पुण्यातील तनिषा भिसे प्रकरणानंतर hospital एक ना अनेक प्रकरणं समोर येत आहेत. kalyan dombivli महापालिकेच्या परिसरात दोन मोठी महापालिकेची hospital आहेत. या हॉस्पिटलची परिस्थिती पाहिली तर काही बोलायलाच नको. dombivli तील shashtrinagar हॉस्पिटलमध्ये गरोदर महिलेच्या मृत्यू प्रकरणी दोन डॉक्टरांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. तरीही या हॉस्पिटलमधील डॉक्टर सुधारण्याचं नाव घेत नाहीयेत. maharashtra navnirman सेनेच्या पाहणी दरम्यान आता एक धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. हॉस्पिटलमधील प्रेझेंटी मस्टरवर एका डॉक्टरांची वीस एप्रिल पर्यंत हजर असल्याची सही आधीच करण्यात आली आहे. एम बी बी एस असलेल्या या डॉक्टरचे नाव राजरतन असं आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे तेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. यासोबतच जर तुम्ही अजूनही टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. kalyan dombivli महापालिका हद्दीत वीस लाख इतकी लोकसंख्या आहे. या नागरिकांसाठी महापालिकेचे दोन hospital आहेत. kalyan मध्ये रुक्मिणीबाई तर dombivli shashtrinagar hospital आहे. काही दिवसांपूर्वी dombivli तील shashtrinagar हॉस्पिटलमध्ये एका गरोदर महिलेचा प्रसूती दरम्यान मृत्यू झाला. चौकशी आणि तपासाअंती ही महिला डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे मृत्युमुखी झाल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणात दोन डॉक्टरांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याचा तपास सध्या सुरू आहे. त्यानंतर चार दिवसांपूर्वी महापालिकेच्या kalyan पूर्वेतील शक्तिधाम प्रसूतीगृहात एका महिलेचा मृत्यू झाला. त्याचा तपास आणि चौकशी सुरू असून या हॉस्पिटलमध्ये काय चालले आहे याचा जाब विचारण्यासाठी मनसे पदाधिकारी दीपिका पेडणेकर, प्रकाश भोईर, सुदेश चुडनाईक, कोमल पाटील, अरुण जांभळे यांच्या उपस्थितीत मुख्य अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. वारंवार रुग्णांना असुविधा का होते असा प्रश्न विचारण्यात आला. हे सगळं सुरू असताना हॉस्पिटलमध्ये डॉक्टर किती उपस्थित राहतात यासाठी डॉक्टरांचे प्रेझेंटी मस्टर चेक केले गेले. ते पाहताच मनसे पदाधिकारी आणि मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुक्ल हे अवाक झाले. एका डॉक्टरने पंधरा एप्रिल रोजी वीस एप्रिल पर्यंत प्रेझेंटी आधीच लावून ठेवली होती. हे पाहून सगळेच हैराण झाले. डॉक्टर रुग्णालयात उपस्थित न राहता त्यांची उपस्थिती लागते तर रुग्णावर उपचार कोण करणार आणि आरोग्य सेवा कशी मिळणार असा सवाल विचारला जातोय. या प्रकरणी संबंधित डॉक्टरला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. ही बाब गंभीर आहे, चौकशी करून त्याच्या विरोधात योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन महापालिकेच्या आरोग्य विभागाचे उपायुक्त प्रसाद बोरकर यांनी दिले. याबाबत maharashtra navnirman सेनेचे नेते raju patil यांनी एक्सवर पोस्ट करत संताप व्यक्त केलाय.
काल माझ्या सहकाऱ्यांनी kalyan dombivli महापालिकेच्या shashtrinagar रुग्णालयात आंदोलन केले. रुग्णालयातील वैद्यकीय व्यवस्था पाहता अवघं रुग्णालय व्हेंटिलेटरवर असल्याचं भयावह चित्र पाहायला मिळालं. तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचा कोणावरही धाक नाही. कोणी एकत्र पंधरा दिवसांच्या सह्या करत आहेत तर कोणी पंधरा दिवस सह्याच करत नाहीत. औषधांच्या अभावामुळे ती बाहेरून आणली जातात. डॉक्टरांची कमतरता अशा अनेक प्रश्नांची पोलखोल काल माझ्या सहकाऱ्यांनी केली. प्रशासनाने यावर वेळीच आळा घालावा, अन्यथा पुढे होणाऱ्या परिणामांना प्रशासनच जबाबदार असेल असा इशारा raju patil यांनी ट्विट मार्फत दिलाय. पुण्यातील तनिषा भिसे यांचं प्रकरण ताजं असताना आता अनेक म्हणजे राज्यभरातील अनेक रुग्णालयातील वेगवेगळ्या गोष्टी तसाच त्यांचा सुरू असलेला भोंगळ कारभार आता समोर येताना दिसून येतोय. तसंच आता maharashtra navnirman sena यांनी ऍक्शन घेतल्यामुळे डोंबिवलीतील shashtrinagar रुग्णालयातील हे प्रकरण सुद्धा उघडकीस आलंय. तुम्हाला जर असं कोणतं तुमच्या विभागातील कोणत्या हॉस्पिटलमध्ये असे कुठले कारनामे सुरू असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतंय तुमची प्रतिक्रिया सुद्धा आम्हाला कळवा. यासोबतच अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.